नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदेच्या शिवसेनेत आणि भाजपामध्ये नक्की काय वाद आहे, जाणून घ्या इनसाइड स्टोरी. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, अडीच वर्षापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सहकारी चाळीस आमदारांसह not reachable झाले. पुढे हिंदुत्वासाठी त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत युती केली. मात्र आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या उंबरठ्यावर शिवसेना विरुद्ध भाजप असे चित्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. मात्र या दोन पक्षांमध्ये वाद नक्की काय आहे आणि नेमका जागा वाटपाचा तिढा सुटत का नाही आहे असा प्रश्न कित्येकांना पडत आहे. भाजपाने महाराष्ट्रामधील महायुतीतील घटक पक्षासोबत जिंकू शकाल त्याच जागा मागा हे धोरण राबवले असल्यामुळे सध्या भाजप विरुद्ध शिवसेना असे चित्र पाहायला मिळत आहे. धनुष्यबाण या चिन्हाला मत देण्याची सवय लोकांना आहे, याकडे भाजपाने लक्ष द्यायला हवे असा युक्तिवाद शिंदे गटाकडून केला जात आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, दक्षिण मुंबई हे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचं प्रभाव क्षेत्र मानलं जातं. या ठिकाणी कधीही कमळ हे चिन्ह वापरलं गेलं नाही. अशावेळेस या ठिकाणी हे मतदारसंघ आपल्यालाच मिळायला हवेत असा दावा शिवसेनेचा आहे. तर दुसरीकडे कोकणामध्ये नारायण राणे यांच्यापेक्षा रामदास कदम हे जागा जिंकून देऊ शकतात असा युक्तिवाद शिवसेनेचा आहे. तर जिंकलेल्या प्रत्येक जागेवर भाजपाचा नसून आमचाच हक्क आहे असे शिवसेनेचे म्हणणं आहे. भाजपाला महाराष्ट्रात कोणती रिस्क घ्यायची नाही. भाजपाने केलेल्या सर्व्हेनुसार शिवसेनेचे कित्येक खासदार निवडून येण्याची शक्यता खूप कमी आहे. अशावेळी त्यांच्या जागा आपले उमेदवार त्यांच्या जागी आपले उमेदवार कसे उभे करायचे आणि ताक त्यांना ताकद देऊन आपण आपला उमेदवार जिंकून आणायचा असा भाजपाचा प्लॅन असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आपल्या भूमिकेवर ठाम असून महाराष्ट्रात शिवसेनेला दोन आकडी जागा देण्यास पक्ष तयार नाही असे चित्र आहे. अजून एका मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या उमेदवारांना भाजप कमळ चिन्हावर उभे करण्याचा देखील विचार येत असल्याच्या चर्चा आहेत. मात्र असा प्रस्ताव खरंच आला आहे का आणि शिवसेनेला हे मान्य आहे की नाही ते आणखीन स्पष्ट झालेलं नाही. जर भाजपाने मागण्या मान्य नाही केल्या तर शिवसेना काय करेल असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. यावेळी शिवसेना कोणताही विरोध न करता आपल्या पारड्यात जास्तीत जास्त जागा पडून घेईल असे बोलले जात आहे. जर भाजपाने शिवसेनेच्या प्रमुख जागावर आपले उमेदवार दिले तर शिवसेनेचे खासदार बंड करतील अशी चर्चा आहे. मात्र ती करण्याची हिंमत कोण दाखवेल असे चित असे चित्र नाही, कारण मोदीच्या करिश्म्यापुढे आपण जिंकून येणे खूप कठीण आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटते? जर भाजपाने मागण्या मान्य नाही केले तर शिवसेना काय करेल याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.